Latur जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय आणि आता पूर जरी ओसरला असला तरी पुराची भयावह परिस्थिती समोर आली. ही परिस्थिती आहे जळकोट तालुक्यातल्या तिरुका गावातली. तिरू नदीला आलेल्या पुरामुळं उभं पीक पाण्यात वाहून गेलंय. पिकाबरोबर शेतातली संपूर्ण माती देखील आता वाहून गेली आहे. शेतात फक्त आता खडक शिल्लक राहिला. हातातोंडाशी आलेला घास संपूर्ण पाण्यात गेलाय. त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्यांचा आर्थिक कणा कोलमडलाय आणि त्यामुळे शेतकरी कुठेतरी आता भरीव मदतीची अपेक्षा करतो. ही परिस्थिती आहे इथल्या भागातली. होत्याचं नव्हतं झालंय. सारा संसार, अनेकांचा संसार रस्त्यावर आलाय. तो उभं पीक चिखलात आहे. काय आता सगळं गेलं पाण्यात.
सगळे पाण्यात गेलं तर साहेब म्या वाहून जाईल, पण आमची लेकरं बाळ जगण्यासाठी ह्या नदीच्या किनारपट्टी इथून तिथून आहे आणि खाली हाय. ह्याचा भरपाई लाख लाख एकरी दिलं तरी भरती होणार नाही. फक्त खात बी भरण ह्याची आमची सावकारला द्यायचं आहे. ते सगळी जमीन वाहून गेल्या, खरकटून गेल्या, 1 फूट रान खरकटले खाली. तर आता जमीन वाय
मग आता काय दिवाळी तोंडावर आले, लेकरं बाळ कसे जगवायचे, काय आता प्रश्न?
हा, मग तेच लेकरं बाळ कसं जगवायचं आम्ही? हा, दिवाळी तोंडावर आल्या, खात बी भरून लोकांची भरपाई आम्ही केली नाही अजून. दररोज आम्हाला फोन करीत आहे आडतवाले. हो, आमची 2-3 लाखाची भरती दिली तर
ही तिरुका गावातली परिस्थिती आहे. संपूर्ण गावकरी हे जे आहेत ते आता या ठिकाणी जमा झालेत आणि गावातली ही परिस्थिती आहे. नदीकाठची सगळी पिकं पाण्यात गेलेत.
गावातली ही परिस्थिती आहे.
काय परिस्थिती तुमच्या भागामध्ये?
हा.
आता विषय असा आहे की साहेब, ऑगस्ट महिन्यामध्ये अगोदर एकदा पूर महापूर आला होता, अतिवृष्टी ढगफुटी झाली, परत सप्टेंबरमध्ये डबल आलाय आणि त्याही पेक्षा भयानक आहे. आणि वरी तेरू प्रकल्पाची 71 दरवाजे ओपन केल्यामुळं त्यांनी 3 फुटानं हे वरचं पावसाचं पाणी आणि त्या तेरू प्रकल्पाचं पाणी हे पूर्ण आमच्या गावामध्ये तेव्हा ते मंदिर आहे, पूर्ण ते मंदिर आणि गावाचा सुद्धा परिसर ह्या पुराने वेढला होता. भयानक परिस्थिती वाईट आहे. शेतकऱ्याचं शेताला हाता तोंडाशी आलेला पूर्ण घास गेलाय, प्रचंड नुकसान आहे. सरकारनं एकरी हेक्टरी 2 लाख जरी मदत केलं ह्या लोकाला तरी फार कमी आहे. कर्जमाफी झाली पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे. संपूर्ण आज आमच्या दिवाळी दसरा कसं करावं आमच्या शेतकऱ्याने, हे खूप आम्हाला आता प्रसंग पुढे उभा राहिला.
ही परिस्थिती लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागातील शेतकऱ्यांची. ही तिरू नदीचं पात्र आहे. नदी पात्र सोडून अक्षरशः गावापर्यंत गेली होती. संपूर्ण पिकामध्ये शेतकऱ्यांच्या या नदीचं पाणी गेलं आणि होत्याचं नव्हतं झालंय. 2 दिवसावर दिवाळी येऊन ठेपली आहे आणि आता खायचं काय, गोड सण करायचा कसा, असा प्रश्न या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांपुढे उभा टाकला आहे. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.